नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहेत की सगळ्या रिझनिंगच्या शॉर्ट ट्रिक्स काय आहेत आणि एक मिनिटच्या आतमध्ये किती, लेस दॅन अ मिनिट, एक मिनिटच्या आतमध्ये आपण उत्तर कसं काढू ते आपण रिझनिंगच्या शॉर्ट ट्रिक्स सगळ्या बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे. एकूण एक काहीतरी मी वेगळं ट्रिक्स अँड टिप्स देणार आहे तुम्हाला, तर पूर्ण लास्ट पर्यंत राहायचं आहे आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करायचा आहे, कारण की हा तुमच्यासाठी खूपच फ्रुटफुल व्हिडिओ असणार आहे. आजच नाही तर येणाऱ्या भविष्यासाठी पण हे शॉर्ट ट्रिक्स एका बुकमध्ये एक नोटबुक बनवा, एक रजिस्टर बनवा किंवा एक ती आपली काय म्हणते जी एक छोटीशी बुक असते ना, तुम्ही त्याला काय म्हणता, आजकालचं ते लहान मुलांचं काहीतरी राहते, त्याच्यामध्ये लिहून ठेवून द्या आणि ते लॉंग टर्म लाईफ टाईम ठेवा. आम्हाला पण आमच्या शाळेतल्या सरांनी सांगितलेलं होतं की एक छोटं रजिस्टर बनवा ज्यामध्ये नोट्स लिहून ठेवा तुमचे फक्त शॉर्ट ट्रिक्स वाले फॉर्म्युले, ते आजही आमच्याकडे आहे, ते कामात पडतात. तुम्ही पण मी पण तुम्हाला तेच सजेस्ट करणार, ठीक आहे. तर तर चला आपण समोर जाऊया. आपल्याकडे जवाहर नवोदय जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेचे सगळे बॅचेस कंडक्ट केले जातात. त्या बॅचेस मध्ये आपण फुल सिलेबस कव्हर करतो ए टू झेड आणि पी वाय क्यू सुद्धा घेतो. त्यानंतर आम्ही तुमचे टेस्ट सिरीज पण करून घेतो, तुमच्याकडनं प्रॅक्टिस पण करून घेतो आणि आम्ही तुम्हाला जे शिकवतो ते तुम्हाला आम्ही ई बुक नोट्स मध्ये सुद्धा अवेलेबल करून देतो. आणि या सगळ्या फॅसिलिटीज सोबत तुम्हाला तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं सुद्धा पॉसिबल असणार आहे, कारण की ते तुमच्या शाळेच्या वेळेनुसार आम्ही लाईव्ह लेक्चर घेणार आहे. आणि जर ते पॉसिबल नाही झालं तर आम्ही तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा कंडक्ट म्हणजे देणार आहेत आणि ते रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्ही किती पण वेळा बघू शकता, डाउनलोड करायचं त्याला आणि अनलिमिटेड टाइम बघू शकता. तुम्ही बघितलं आहे आणि तुम्हाला परत बघायचं आहे, डाऊट क्लिअर करण्यासाठी तुम्ही किती पण वेळा बघू शकता. या सगळ्या फॅसिलिटी सोबत तुम्हाला सध्या ऑफर प्राइस सुरू आहे, या दिवाळीची ऑफर प्राइस म्हणून दिवाळी मेगा ऑफर फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये हे बॅचेस आहेत. किती इयर साठी? पूर्ण वन इयर साठी हे बॅचेस आहेत. तुम्ही आजचा याचा पूर्ण लाभ घेऊ शकता. आणि याची आजची लास्ट डेट आहे एटीन्थ ऑक्टोबर, ही त्याची लास्ट डेट आहे, ठीक आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर हे बॅचेस जॉईन करून घ्यायचे आहे. चला चला आपण बघूया की आता शॉर्ट ट्रिक्स काय काय. स्क्वेअर कसा काढावा लागतो मला सांगा. एक ते वीस पर्यंत सगळ्यांनाच लर्न असतात आणि असायला पाहिजे. जर तुम्ही कोणती पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम प्रिपेअर करत आहे तर लर्न असायला पाहिजे तुमचे पन्नास पर्यंत, ठीक आहे. मॅन्डेटरी कुठपर्यंत असले पाहिजे? पन्नास पर्यंत.
पण आता लर्न नाही आहे, मग वीसच्या समोर कसं जायचं? वीसच्या समोर कसं जायचं? तर काय करायचं आता, जसं की आता सगळ्यात मोठा नंबर आहे नाईन्टी एट. नाईन्टी एटचा स्क्वेअर कसा काढाल? दोन वेगवेगळ्या आहे, एक तर शंभरच्या जवळपास असलेले नंबर्सचा कसा आणि एक आहे पन्नासच्या जवळपास असलेल्या नंबरचा कसा. नाईन्टी एटचा स्क्वेअर कसा काढाल तुम्ही? नाईन्टी एट हा शंभर पेक्षा दोन्ही लहान आहे, दोन्ही कमी आहे. त्या नाईन्टी एट मधून दोन मायनस करायचे, किती येणार? Ninety six. आणि दोनच दोन्हीच कमी आहे म्हणून दोनचा स्क्वेअर लिहायचा. हा झाला नाईन्टी एटचा स्क्वेअर. एक वेळा तुम्ही चेक करा, तुमच्या कॅल्क्युलेटरमध्ये हेच उत्तर येणार. आता जर तुम्हाला काढायचं आहे फॉर्टी एटचा स्क्वेअर किंवा फॉर्टी सेव्हनचा स्क्वेअर घ्या. फॉर्टी सेव्हन फिफ्टी पेक्षा कितीनी लहान आहे? तीननी लहान आहे. फक्त हंड्रेड आणि फिफ्टी मध्ये फरक इतका आहे की नाईन्टी एट काढताना नाईन्टी एट मधून टू मायनस केले होते, पण फॉर्टी सेव्हन काढताना थ्री मायनस आहे, इथे पॉईंट नाही हा, थ्री नी लहान आहे हा पन्नास पेक्षा, पण फॉर्टी सेव्हन मधून तीन नाही मायनस करायच्या, पंचवीस मधून तीन मायनस करायच्या. कशातून? पंचवीस मधून तीन मायनस करायचे, किती येणार? बावीस येणार. आणि तीन मायनस केले म्हणून तीनचा स्क्वेअर लिहायचा. तुम्ही आता हा फॉर्टी सेव्हनचा स्क्वेअर काढून बघा, हेच उत्तर असणार. आणि हे तुम्ही पूर्ण तीस पासून पण फॉलो करू शकता. मला सांगा थर्टी वन, थर्टी वनचा स्क्वेअर कसा काढाल? थर्टी वन कितीनी लहान आहे फिफ्टी पेक्षा? कितीनी कमी आहे? लहान म्हणजे कमी आहे, कितीनी? नाईन्टीन नी कमी आहे. पंचवीस मधून नाईन्टीन काढा, किती उरणार? पंचवीस मधून नाईन्टीन काढा, किती उरणार? सहा उरणार, हा ना. मग ते सहा जसं तसे लिहून टाकायचे. नाईन्टीन नी कमी आहे म्हणून नाईन्टीनचा स्क्वेअर लिहायचा. नाईन्टीनचा स्क्वेअर आहे थ्री सिक्स्टी वन आणि हा थ्री आणि एक टोटल किती होणार? Nine sixty one. ठीक आहे, तुम्ही म्हणाल की हा सहा इथे ऍड करतो, तसं नसते. ठीक आहे, या प्रकारे हे, कारण की इथे जसं एखादा सपोज हा चार, सपोज आता याचा स्क्वेअर आहे, कशाचा स्क्वेअर घ्याल तुम्ही? नाईन्टी टू चा, नाईन्टी टू आठ आहे, एटी एट, सपोज एटी एटचा, मी तुम्हाला हे सांगत आहे की कसं एटी एटचा स्क्वेअर आहे, एटी एट हंड्रेड पेक्षा बारानी कमी आहे, तर इथे काय कराल? बारानी मायनस कराल, किती येणार हे सहा आणि हे सात, इथे सेव्हन्टी सिक्स लिहायचं. बारानी कमी आहे म्हणून बाराचा स्क्वेअर वन फोर्टी फोर लिहावा लागतो आणि मग हे ऍडिशन करून सेव्हन सेव्हन फोर फोर हे याचं एटी एटचं उत्तर आहे. हा आहे याची शॉर्ट ट्रिक. हे झाले स्क्वेअर्स. आता आपण बघू स्क्वेअर रूट. ठीक आहे, इतकं झालेलं आहे. आता आपण बघू स्क्वेअर रूट. स्क्वेअर रूट असा राहणार की सपोज एखादा नंबर आहे सपोज हा नंबर आहे, याचा स्क्वेअर रूट कसा काढायचा? जो पण याचा युनिट डिजिट असेल तो चेक करायचा आणि आठवायचं की एक ते नऊ मध्ये किती, एक ते नऊ मध्ये कोणाच्या स्क्वेअरचा युनिट डिजिट हा वन येतो. तर कोणाचा, तर वन आणि नाईन दोघांचा पण येतो. वनचा स्क्वेअर वन आहे, नाईनचा स्क्वेअर एटी वन आहे, या दोन्हीच्या युनिट डिजिट मध्ये वन येते. तर या टू फोर झिरो वन चा युनिट डिजिट मध्ये पण वन किंवा नाईन येणार. इथे काय येणार आपण ते बघूया. मग जसं पण वन झालं, शेवटचे दोन नंबर कॅन्सल करायचे. आता आहे हा चोवीस, चोवीस कोणाच्या स्क्वेअरच्या खाली येते, म्हणजे जसं की पाचचा स्क्वेअर पंचवीस आहे, पण पंचवीस चोवीस पेक्षा मोठा आहे, मग पाच नाही घ्यायचं, काय घ्यायचं, चार घ्यायचं. बघा पाचचा स्क्वेअर किती आहे, पंचवीस आहे, आपण आपल्याला चोवीस आहे, चोवीसच्या खाली ज्याचा पण स्क्वेअर येते त्याचा घ्यायचं. मग किती येणार, चार येणार. एक तर एक्केचा येणार नाही तर एकोणपन्नास येणार. मग ते फायनल कसं करू आपण, फायनल करताना काय करायचं, चार इंटू पाच करून बघायचं. चार आलेला इथे फिक्स मध्ये, मग चारचे एक व्हॅल्यू समोर पाच असते, चारा पंचे वीस उत्तर येत आहे. म्हणजे जो आपला नंबर इथे फिक्स मध्ये आलेला आहे त्याच्या समोरच्या नंबरने आपण मल्टिप्लाय केल्यावर जो पण व्हॅल्यू येणार ती व्हॅल्यू जर याच्यापेक्षा लहान असेल, ही लहान आहे तर आन्सर फॉर्टी नाईन येणार. जर ही व्हॅल्यू ट्वेंटी सिक्स असली असती तर फॉर्टी वन उत्तर असलं असतं. समजत आहे? ठीक आहे. हे असे ही असते स्क्वेअर रूट वाली पद्धत. तुम्ही वेगवेगळे शॉर्ट ट्रिक्स यूज करून बघा, वेगवेगळे स्क्वेअर्स घेऊन बघा आणि आन्सर काढून बघा, तुमचं आन्सर येणार. आता एलसीएम काढायची शॉर्ट ट्रिक काय आहे, सपोज तुमच्याकडे बारा आहे आणि नाईन्टी सिक्स आहे आणि परत सोळा आहे, किती आहे, सोळा आहे. उत्तर कसं काढाल, याचं याचं एलसीएम कसा काढाल, कधी पण यांचे फॅक्टर्स काढायचे. काय करायचे, फॅक्टर्स. बाराचे फॅक्टर काय येणार, थ्री इंटू फोर, नाईन्टी सिक्सचे किती येणार, चार, चोवीस चौक शहाण्णव, है ना. मग या चोवीस ला पण आपण फर्दर हे करू शकतो, चार इंटू चोवीस किती होते, सहा चौक चोवीस, है ना. आणि त्यानंतर सोळा म्हणजे किती होते, चार चौक सोळा. यांच्यामध्ये कॉमन किती दिसत राहिलेला आहे, हा चार सगळ्यांमध्ये कॉमन दिसत आहे. एक वेळा चार लिहून घ्यायचा. ठीक आहे. हा एक वेळा चार झाला की परत काही येत आहे का, किंवा काय करायचं, हा आता हा तीन इथे आहे, परत इथे आहे का, इथे हा जो तीन आहे, हा तीन, हा तीन यामध्ये आलेला आहे सहा मध्ये, आलेला आहे की नाही? आलेला आहे. मग तो तीन लिहून टाकायचा. पण सहा बनण्यासाठी तीन मध्ये अजून किती ऍड करावं लागेल? दोन, म्हणजे तो दोन पण आलेला आहे. आता हा चार आणि हा चार परत लिहून टाकायचा, चार चौक सोळा, आणि हे काय राहणार त्याचं एलसीएम राहणार. ठीक आहे, या प्रकारे एलसीएम घ्यावं लागतात. फॅक्टर्स काढायचे आणि फॅक्टर्स मधला जो कॉमन व्हॅल्यू आहे तिन्ही मध्ये, तिन्ही मध्ये जर एकच कॉमन व्हॅल्यू असेल तर ती एकच वेळा लिहायची आणि उरलेले नंबर्स जेवढ्या वेळा आहे तेवढ्या वेळा लिहून घ्यायचे. That's it. ठीक आहे, उरलेले जेवढे नंबर्स जसे लिहून घ्यायचे तसे लिहून घ्यायचे. आता पायथागोरस ट्रिपलेट म्हणजे काय, मी हे बॅच मध्ये सुद्धा शिकवलेलं आहे की जेव्हा आपल्याला पायथागोरस थेरम दिलेला असतो, सपोज ही ए साइड आहे, ही बी आहे, ही सी आहे, पायथागोरसच्या थेरमनुसार A square plus B square equals to C square असं हे फॉर्म्युला बनतो. तर तर जो ज्या दोन साइड्समुळे ज्या दोन साइड्समुळे नाईन्टी डिग्री हा अँगल बनतो त्याची व्हॅल्यू जर त्यांची व्हॅल्यू जर फोर आणि थ्री असली तर जो येणारी हायपोटेनियस आहे ती फाईव्ह असते, इतकं शुअर असते. मग ही फोर असो किंवा ही फोर असो डझंट मॅटर, पण जो ज्या दोन साइड्स नाईन्टी डिग्री बनवून राहिलेला आहे ती जर फोर आणि थ्री राहील तर त्याची हायपोटेनियस ही फाईव्ह राहील, इतकं शुअर आहे. तसंच ट्वेल्व आणि फाईव्ह असलं तर त्याची हायपोटेनियस थर्टीनच येते. करून बघा, चारचा स्क्वेअर सोळा, तीनचा स्क्वेअर नऊ, पंचवीस म्हणजे पाच येणार, बारा वन फोर्टी फोर, पाच पंचवीस आणि वन सिक्स्टी नाईन म्हणजे थर्टीनचा येणार. अशा प्रकारे ट्रिपलेट बनतात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट हा फोर थ्री फाईव्ह आलाय का बरं, याच्याशीच रिलेटेड बाकी येत राहतं. म्हणजे आता इथे फोर थ्री फाईव्ह मध्ये दिलं आहे, या प्रत्येकाला तुम्ही दोन नी मल्टिप्लाय करा, चार दुने आठ, तीन दुने सहा, पाच दुने दहा, हा पण ट्रिपलेट विचारला जातो. पण हा जर तुम्ही बेसिक लक्षात ठेवला तर तुम्ही किती पण मल्टिप्लाय करा सेम नंबरनी, सेम ट्रिपलेट राहणार. ठीक आहे, यासारखे हे सगळे अं, शॉर्ट ट्रिक्स आहेत. अजून जर तुम्हाला कोणता शॉर्ट ट्रिक्स पाहिजे असेल आपण अजून घेऊन येऊ शकतो. ठीक आहे, अजून जास्त तुमचा वेळ घेत नाही. बाकी तुम्ही दिवाळी एन्जॉय करा, पण थोडाफार रिव्हिजन पण करा, नाहीतर लिंक तुटते आणि मग अभ्यास होत नाही नंतर जेव्हा शाळा सुरू होते तेव्हा. ठीक आहे, चला, thank you so much everyone, happy Diwali.